श्रीराम समर्थ. श्री समर्थ चरित्रामृत भाग क्रमांक सोळा, अठ्ठावन्न नंबर. जलाल खान शरण आला. समर्थ एकदा आपल्या शिष्यांबरोबर मिरजेस गेले होते. बरोबर जयराम स्वामीही होते. मिरजेच्या एका भाविक गृहस्थाने एका देवळात कमानी मंडप घालून जयराम स्वामींचे कीर्तन करवले. कीर्तनाला अफाट गर्दी होती. श्रोते तल्लीन झाले होते. रामनामाचा गजर संपवून जयराम स्वामींनी निरूपणाला सुरुवात केली. सद्गुरूचा व संतांचा क्षणभर सहवास झाला तरी रामदर्शन होते, असा सत्संग महिमा ते वर्णन करीत आहेत. तो तेथील मुसलमान ठाणेदार तेथून चालला होता. त्याने हे वाक्य ऐकले. कीर्तनात बेरंग नको म्हणून त्यावेळी तो तसाच परत गेला. दुसऱ्या दिवशी जयराम स्वामींना ठाणेदाराने बोलावले व त्यांना आणण्यासाठी पालखी पाठवली. जयराम स्वामींना या जलाल खानची कीर्ती माहीत होती. त्याने अनेक देवळे मोडली होती, मूर्ती फोडल्या होत्या, हिंदू भ्रष्ट केले होते. त्याने का बोलावले असेल म्हणून ते बुचकळ्यात पडले. नेमके याचवेळी समर्थ स्नानाला नदीवर गेले होते. काही लोकांनी सांगितले की ठाणेदाराने आपणास बोलवले आहे, तेव्हा निदान जाऊन या. जयराम स्वामी व काही शिष्यमंडळी महालात आली. त्यांना पाहून जलाल खानाने त्यांचा आदर सत्कार केला व सांगितले, काल आपण कीर्तनात सांगितले की संतांच्या सहवासात क्षणभर राहिले तरी रामदर्शन होते, ते वाक्य खरे करून दाखवा, नाही तर ह्यातले गोमांस खावे लागेल. असे म्हणून त्याने तबकावरचा सरपोस दूर केला. त्यातले मांस पाहून जयराम स्वामींचे पाय लटपटू लागले. जयराम स्वामी म्हणाले, महाराज, मी संत नव्हे, सिद्ध पुरुष तर नव्हेच नव्हे, पण माझे गुरु आपणास रामदर्शन करवतील. जलाल खानाने समर्थांना आणण्याची परवानगी दिली. जयरामांनी गोपाळला समर्थांना आणण्यास सांगितले. गोपाळाने नदीवर येऊन समर्थांना नमस्कार करून सर्व हकीकत सांगितली. समर्थ म्हणाले, जयरामांनी सत्संगाचा महिमा सांगून लोकांना आपण फार मोठे साधू आहोत असे भासवले, तेव्हा त्यांनी जलाल खानाला रामदर्शन करवावे, नाहीतर जे शासन होईल ते भोगावे, मी काही येणार नाही. गोपाळ खिन्न झाला व परत निघाला. समर्थांनी गुप्त होऊन दरबारात जयरामांच्या पाठीमागे उभे राहून जय जय रघुवीर समर्थ अशी गर्जना केली. त्यांनी जलाल खानास विचारले, तुला रामदर्शन घडवायचे आहे ना? मग आम्ही ज्या रस्त्याने जाऊ त्याच रस्त्याने तू आलास तर रामदर्शन होईल. जलाल खान तयार झाला. तिघेही किल्ल्याच्या तटावर आले. आमच्याबरोबर यायची तयारी आहे ना? समर्थांनी जलाल खानास विचारले. तो हो म्हणाला. समर्थ बघता बघता एकदम सूक्ष्मरूप होऊन बुरुजाच्या जंगीतून बाहेर आले. जयरामही त्यांच्या पाठोपाठ आले. समर्थांनी जलाल खानास सांगितले, जलाल खाना, जंगीतून खाली ये, इथे रामराय आहेत.
जलाल खान म्हणाला, साध्या रस्त्याने तुमच्याजवळ येतो. समर्थ म्हणाले, इतक्या सुखासुखी रामदर्शन होणार नाही. आम्ही ज्या मार्गे आलो त्या मार्गानेच ये. जलाल खान साध्या पायरस्त्याने येऊन समर्थांना शरण आला व म्हणाला, महाराज, आजपर्यंत मी इथे आलेल्या साधूंना असे छळले. आज माझे डोळे उघडले. आपला व आपल्या शिष्याचा मी फार मोठा अपराधी आहे. मला आपला शिष्य करा, त्यासाठी मी धर्म सोडण्यास तयार आहे. समर्थ म्हणाले, परमेश्वराची सेवा करायची, त्याला धर्मांतर करण्याची काय जरुरी? तुम्हाला रामरायाची भक्ती करायची असेल तर काम करताना राम राम म्हणत जा. सज्जन हो, समर्थ जातीयवादी होते असे जे म्हणतात त्यांनी मशा महाराला अनुग्रह दिल्याची गोष्ट वाचावी, ऐकावी, म्हणजे समर्थ जातीयवादी नव्हते हे सिद्ध होईल. मशा महार शूद्र होता, पण हा ठाणेदार तर मुसलमान होता, तरीही त्याला समर्थांनी अनुग्रह दिला. यावरून कुणीही समर्थांच्या सच्च्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणे म्हणजे काजव्याने सूर्याची बरोबरी करणे, बैलाने सिंहाची बरोबरी करणे ह्यासारखेच आहे. जलाल खानाने समर्थांना मिरजेत राहण्याची विनंती केली. समर्थ म्हणाले, आम्ही असे स्वेच्छाविहारी आहोत. तुम्हाला तळमळ असेल, सेवा करायचीच इच्छा असेल तर आम्ही येथे मठ स्थापायला विचारात आहोत, मठ स्थापायच्या विचारात आहोत, त्यासाठी जागा द्या. हे ऐकताच त्याने आपल्या मशिदीजवळची जागा मठास बहाल केली. त्या ठिकाणी वेणाबाईंची नेमणूक करून त्यांना आपल्या पूजेतील रामपंचायतन दिले आणि जलाल खानास वेणाबाईंना सल्ला देण्यास सांगितले. नंतर मिरजेत प्रताप मारुती स्थापून ते पुढे निघून गेले. पुढे आहे समर्थांनी घोड्यास वठणीवर आणले, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.